आता आपण आज आळूची वडी तयार करूया. याला साहित्य काय काय लागतं सांगते मी. हिरवी मिरची 4-5, लसूणच्या पाकळ्या भरपूर टाकल्यात मी, म्हणजे गाव छोटा छोटा आहे म्हणून भरपूर टाकल्यात. त्याच्यासाठी अद्रक तुकडे करून घेतले छोटे छोटे, जिरे, कोथिंबीर बारीक कापून धुवून ठेवलेली होती, बारीक कापून घेतली. ते मिक्सरला लावून घेऊया, नंतर मग कमी जास्त कमी जास्त करून, जास्त बारीक नाही, दरदरीत पिसून घेऊया. पिठामध्ये सगळे हे मिक्स करून धनिया पावडर टाकूया 2 चमच, लाल तिखट वापरामधलंच, गरम मसाला काळा वापरामधलाच आहे, हळद आणि चवीनुसार मीठ अर्धा चमच. हे सगळं मिक्स करून घेऊ. गुळाची और याची चिंचची पाव हे करून ठेवली होती मी भिजत घालून, ते टाकूया पाणी सगळं आता याच्यामध्ये चिंचचं गुळाचं. चिंच जर नसेल तर तुम्ही लिंबू पण वापरू शकता याच्यामध्ये. चांगलं हे करून भिजत घातला होता गूळ आणि चिंच सगळं मिक्स करून ठेवायचं.
लागल तसं पाणी टाकून जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, पानाला लागेल तसं. असं एवढं बस, जास्त घट्ट नाही, जास्त पातळही नाही, पानामध्ये बसल तसं. आता पानं मी धुवून हे करून घेतले, हे बाजूला ठेवूया. पाण्यात देठ काढून घेतले. आता याच्यात थोडंसं लाटण्याने फिरून याच्यात सगळं सरी मोडून घेऊन आपण याला पीठ लावूया. हलक्या हाताने सगळे हे हे मोडून घेऊया असे. पानं करायला बरी पडतात. सगळं मोडून सगळं हे करून पीठ लावायला. सगळे पाने मी करून घेते, मग एकदम सगळे दाखवतो तुम्हाला मी. पाणीला तेल लावून घेते. पहिले पान घेऊया लावायला. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही लावायचं. सरसरीत असं सगळीकडे लावून घेऊन. याच्यामध्ये पांढरे तीळ टाकतात, पण आता ऑप्शन असं आहे की टाकू पण शकतो, असं नाही पण असं काही नाही आहे. असेल तर टाकू पण शकतो. आता माझ्याकडे नव्हते, संपले होते म्हणून मी नाही टाकले. पांढरे तीळ लावून सगळीकडे लावून असं डबल पान याच्यावर घेऊया.
डब्बल असं जास्त नाही, दोन दोन पानाचेच करूया आपण. पण याचे पण पुर्दे छान होतात. डबल लावायची, 2-3 पानं अशी लावायची गरज नाही का रे, 2 पानं पण आपण ठेवू शकतो. 2 पानाचे करून दाखवते मी आज. सगळीकडे असं लावून झालं का या बाजूने अशी मोडून घ्यायचं. याच्यावर पण असं पीठ लावून घेऊया आपण. तर या साईडने असंच याच्यावर पण पीठ लावून घ्यायचं असं असं दोन्ही साईडने हे करून या साईडने असे मोडून घ्यायची. त्याच्यावर पण असे पीठ लावून या साईडने पण असं मोडून घेऊन अशी हळूच रोल करायचा. रोल असा रोल करून सगळे पानं आपण असे रोल करून घेऊया. मग आपल्याला नंतरची टेप आपण मी दाखवते. सगळे पानं मी रोल करून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. सगळी अशी लावून घेतली पानं. तर पाणी ठेवूया उकळायला आणि वाफवून घेऊया. त्याच्यानंतर मग तुम्हाला लागली ते नंतर दाखवते मी. आता सगळे पानं लावून झाले, उरलेले पीठ पण मी वरून लावलं. आता हे उकडून झाल्याच्या नंतर तुम्हाला मी परत दाखवते. बघूया आता झाल्या का आपण उकडल्या गेल्या का. त्याच्यामध्ये असं चाकू टाकला ना तर लागत नाही असं काहीच, म्हणजे उकडले. आता 20-30 मिनटं थंड करूया, त्याच्यानंतर कापून घेऊन मग तळायची. नंतर दाखवते मी तुम्हाला फ्राय कसं करायचं ते. थंड झालं की असं थंड झालेलं आहे, आता कापूया आपण. अशा याच्या वड्या करून घ्यायच्या. बघा असे खूप असे रेर आलेले आहेत, खूप अशा दोन दोनच पानाच्या केलेले आहेत, तरी पण खूप रेर पडलेले आहेत त्याला. सगळ्या कापून घेऊन तळूया तुम्हाला. स्लो हे फ्राय पण करू शकता की तळून पण घेऊ शकता. सगळ्या अशा व्यवस्थित बघा कसं पडलेलं आहे, वेळ आलेला आहे त्याला भरपूर. अशा दोन दोन पानाच्या पण असं वाटत नाही ते भरपूर वेळ हे झालेलं आहे. तेल गरम करून घेतलेलं होतं. गरम तेलात तळूया. जास्त हे करायचं नाही, थोडं थोडे याच्यामध्ये. फास्ट गॅस करूनच तो, स्लो गॅसमध्ये नाही, फास्ट गॅसमध्ये. जास्त तुम्हाला कशा पाहिजे तशा तुम्ही काढू शकता. जास्त कडक पाहिजे, नरम ठेवायचे तशा ठेवू शकता तुम्ही. मी काढते आता, झालं. हो, दाखवते कशा झाल्या. अशा सगळ्या काढून घेऊया आपण आता. दुसऱ्या बॅच टाकतात.
सगळं एकदम काढून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते कशा झाल्या. पूर्ण बघा, अशा सगळ्या सगळ्या अशा काढून झाल्या, अशा झाल्या. किती रेअर पडल्या याला. ते जर तुम्हाला आवडले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला, नवीन दुसरी रेसिपी मी दाखवते, तेव्हा दुसऱ्या रेसिपीमध्ये भेटूया.